Loksabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील अर्ज भरायचा महाराष्ट्रातील आज शेवटचा दिवस. या टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या विदर्भातील महत्त्वाच्या जागावर निवडणुका होत आहेत. यामध्ये सर्वांचं लक्ष आत्तापर्यंत लागलं होतं ते म्हणजे महाराष्ट्रात महाविकास आघाडीसोबत प्रकाश आंबेडकर यांची बहु वंचित बहुजन आघाडी येणार का? सुरुवातीपासूनच या आघाडीची चर्चा सर्वत्र सुरू होती. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आले तर त्याचा फायदा महाविकास आघाडीलाच होईल असं बोललं जाऊ लागलं. या चर्चांची सुरुवात झाली ती म्हणजे सुरुवातीला प्रकाश आंबेडकर आणि उद्धव ठाकरेंनी शिवसेनेसोबत युती जाहीर केली, एकत्र येऊन पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनेही शरद पवार गटानेही आघाडीमध्ये आंबेडकर येतील अशी चर्चा सुरू झाली. त्यासाठी बैठकांना आंबेडकरांनी उपस्थिती लावली, पण शेवटी महा महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीचं सूत्र जमलं नाही, फिसकटलं हे आज जाहीर केलं ते स्वतः प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेऊन. आता प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने राज्यात स्वबळावर निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर त्यांनी मनोज जरांगेही सोबत असतील असं सांगितलंय. यामुळे आंबेडकर जरांगे सोबत आल्याने महाविकास आघाडीचं नुकसान होईल असं बोललं जातंय. याविषयी जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. राज्याच्या राजकारणात नवा ट्विस्ट आलाय, कारण वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी थेट मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांच्यासोबत नवी आघाडी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी नुकतीच मनोज जरांगे पाटील यांची काल रात्री भेट घेतली. या भेटीनंतर प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन नव्या आघाडीची घोषणा देखील केली. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांनी जरांगेसोबत आघाडी केल्यानं ते महाविकास आघाडीतून बाहेर पडत असल्याच्या शक्यतावर शिक्कामोर्तब झाला आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नागपुरातील उमेदवाराला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. वंचित बहुजन आघाडीने सांगलीतून प्रकाश शेंडगे ओबीसी बहुजन पार्टी यांना उमेदवारी दिल्यास त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. तसंच नागपुरात वंचित काँग्रेसचे उमेदवार विकास ठाकरेंना पाठिंबा देईल अशी घोषणा आंबेडकरांनी आज सकाळी केली. तसंच राज्यातील सात लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारांची घोषणा देखील केली आहे. तर रामटेकमधील उमेदवाराचा निर्णय आज संध्याकाळपर्यंत होईल अशी माहितीही प्रकाश आंबेडकरांनी दिली आहे. प्रकाश आंबेडकरांनी ज्या जागावर उमेदवार जाहीर केले आहेत त्यामध्ये प्रामुख्याने अकोला, भंडारा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम या मतदारसंघाचा समावेश आहे. तसंच मनोज जरांगे यांच्या उमेदवारीबाबत तीस एप्रिल नंतर निर्णय घेतील असंही आंबेडकरांनी सांगितलंय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले, काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, अर्थात वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीची, त्यामध्ये निर्णय झालेत काही. काल रात्री जरांगे पाटील यांनाही भेटलो, विस्ताराने बोलणं झालं, त्यात ओबीसी बाबत आघाडीचा निर्णय घेतला घेण्यात आला. मुस्लिम जैन समाजाला उमेदवारी देण्याचा निर्णय झाला. जास्तीत जास्त उमेदवार गरीब वर्गातील असतील. पहिल्या टप्प्यातील उमेदवारांना जरांगेचे समर्थन असेल ते त्यांची अंतिम भूमिका तीस तारखेला घेतील असं देखील प्रकाश आंबेडकरांनी सांगितले. जरांगेंनी तीस तारखेपर्यंत थांबायची विनंती केली, त्यांची विनंती मान्य केली. जरांगे आणि आम्ही दोघे मिळून एकत्र निवडणुका लढणार आहोत असं देखील प्रकाश आंबेडकरांनी जाहीर केलंय. यामुळे आता या चर्चांना उधाण आलंय.
सर्वसामान्य लोकांना परिवर्तन हवं आहे. नवी आघाडी करताना आमच्यावर टीका होईल, आरोप होतील. शेती, किमान आधारभूत मूल्य, कृषी आधारित उद्योग हे मुद्दे घेऊन लोकांमध्ये जाऊ. जरांगे पाटलांसोबतची नवी मैत्री हे सामाजिक गठबंधन लोक हे स्वीकारतील. ओबीसींना आतापर्यंत खूप कमी वाटा मिळाला आहे. ओबीसी भटके विमुक्तांना अधिकाधिक उमेदवारी देणार. भाजपने मुस्लिमांना वेगळं पाडण्याचं जे राजकारण सुरू केलंय त्याला देखील उत्तर म्हणून मुस्लिम उमेदवार देणार, जैनांनाही प्रतिनिधित्व देणार असं प्रकाश आंबेडकरांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. एकंदर जरांगेंसोबत नवीन आघाडी स्थापन करून व वंचित बहुजन आघाडीने बहुजन लोकांना आणि ज्या लोकांना पाहिलं जात नाही, राजकारणामध्ये संधी मिळत नाही त्यांना संधी देण्याचा प्रयत्न प्रकाश आंबेडकर आणि मनोज जरांगे पाटलांच्या नवीन आघाडीने करताना पाहिला आहे. ही राजकारणातील नवी वाटचाल, या वाटचालीला समूह पाठिंबा देईल. राजकारण आणि निवडणुकीत प्रचंड पैशांचा वापर यामुळे निवडणुका गेल्याची बांधिलकी मतदारांसोबत न राहता डोनेशन घेणाऱ्यांसोबत राहते. यामुळे कार्यकर्त्यांना देखील स्वतःच्या खर्चाने प्रचार करावा, कमीत कमी पैशात उमेदवारांना निवडणूक लढवावी हा प्रयत्न असेल असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी आजच्या पत्रकार परिषदेत म्हटलंय. या नव्या आघाडीमुळे मतांचं राजकारण चांगलंच होणार आहे. मनोज जरांगे पाटील आणि आंबेडकर एकत्र आल्याने मराठा आणि बहुजन मतदान या आघाडीला मिळणार, त्यामुळे महाविकास आघाडीच्या वाट्याचं हे मतदान जाणार हे सरळ सरळ दिसतंय. आता आपण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं उदाहरण पुन्हा घेतलं तर तेव्हा भाजपची बी टीम म्हणून वंचित बहुजन आघाडीला आणि प्रकाश आंबेडकरांना काँग्रेसने म्हटलं होतं. आताही तेच होणार हे स्पष्ट आहे. काँग्रेसच्या वाट्याची मतं वंचित आणि जरांगेच्या आघाडीला मिळतील, यामुळे पुन्हा काँग्रेसचा यामध्ये तोटा होताना दिसेल. म्हणजेच काँग्रेस आणि महाविकास आघाडीचा जर तोटा होत असेल तर या नवीन आघाडीमुळे सरळ सरळ याचा फायदा महायुती आणि भाजपला होणार हे मात्र समीकरण स्पष्ट होताना पाहायला मिळतंय. यामुळे आता महाविकास आघाडीला या गोष्टीला कसं सामोरं जातं हे देखील पाहणं गरजेचं आहे. यामध्ये आणखी एक पर्याय उरणार आहे तो म्हणजे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या तारखेपूर्वी जर मविआने चर्चा केली, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना ठाकरे गट यांनी आंबेडकरांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला तर हे टाळता येऊ शकतं आणि महाविकास आघाडीला जो धक्का बसलाय त्या धक्क्यातून सावरता येऊ शकतं. परंतु हे होणं आता तरी शक्य दिसत नाहीये. यामुळे आंबेडकर आणि जरांगे पाटील या दोघांचं एकत्र येणं हा महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वेगळा फॅक्टर ठरणार आहे. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं, कोणाचा फायदा कोणाचं नुकसान होणार आहे नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर लाईक नक्की करा.